विचारलं देवाला? हो विचारलं. नारदांचा स्वर गंभीर. काय म्हटले देव? आतुरतेने त्यांनी प्रश्न विचारला. नारदाने सांगितलं, जड अंतःकरण ऐक, अंतःकरण करून ऐक, सांगा काय असेल ते सांगा. देवाने सांगितलंय, तू ज्या झाडाखाली बसलेला आहे त्या झाडाला जेवढे पानं आहेत तेवढे वर्ष तुझी साधना झाल्यानंतर देव भेट देणार आहेत. त्या साधकाने एकदा त्या झाडाखाली खालून वरपर्यंत पाहिलं, तो साधक आनंदाने नाचायला लागला. नारद म्हणाले, हे आनंदाने नाचायची वेळ नाहीये, दुःखाने छाती बडवून घ्यायची वेळ आहे. इतकी वर्ष? तो म्हटला, अहो नारदा, इतक्या वर्षांनी का होईना देव दर्शन देतो म्हटला ना, झालं माझं जीवन कृतार्थ. लालसा आहे अंतःकरणामध्ये. ते वसिष्ठ महामुनी म्हणायला लागले, मी सगळं करायला तयार आहे, देव यायला तयार आहे, याच्या अंतःकरणात लालसाच नाही ना, करता काय? मग त्या अरुंधती मातेने सांगितलं, असं का, ठीक आहे म्हणे. मग त्याच्या अंतःकरणात ते तळमळ निर्माण करण्याचं काम मी करते ना म्हणे. कसं करणार? करते युक्ती. अरुंधती माता आपल्या मुलाला कडेवर घेतलं आणि दशरथ राजाकडे गेले. दशरथ राजाने गुरुमाता आली म्हणून नमस्कार केला आणि त्या दशरथ राजाकडे पाहत असताना ते कडेवरचं बाळ रडायला लागला. तर दशरथ राजाने विचारलं, काय झालं याला रडायला? त्या अरुंधती म्हणा माता म्हणाली, काय खरं सांगू का म्हणे, तुम्हाला राग येईल. नाही हो म्हणे, तुमचा राग नाही येणार, काय असेल ते खरं सांगा. अरुंधती माता म्हणाली, ते बाळ तुम्हाला पाहून रडतंय. तर दशरथ राजा म्हणाला, मी काय केलं याचं मला पाहून रडायला? तुम्हाला पाहून रडतंय, का रडतंय? ते बाळ असं म्हणतंय, माझे वडील या दशरथ राजाचे पुरोहित आहेत, हे आमचे यजमान आहेत, काही ना काही धर्मकार्य करतात, माझ्या वडिलांना दान दक्षिणा मिळते, पण आमच्या या वडिलांच्या यजमानाला पुढे संततीच नाहीये, मग आता मला यजमान कोण मिळणार? हा? ही यजमानकी पुढे चालणार का बंद पडणार याच्यामुळे तो रडतोय म्हणे. हे ऐकल्याबरोबर दशरथ राजाच्याही मनात विचार निर्माण झाला, खरंच आहे, एवढं मोठं वैभवशाली राज्य आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण याला वारस कोण? बस अंतःकरणात त्या पुत्राच्या संबंधाने तळमळ निर्माण झाली आणि दशरथ राजा आता कुलगुरू वसिष्ठांकडे जाण्याकरता निघाले. पण जाण्याकरता त्यांना उद्याच्या दुपारच्या अडीच वाजेपर्यंतचा वेळ लागणार आहे. <laughs> म्हणून आत्ताचं वाङ्मयीन पुष्प या ठिकाणी भगवत चरणारविंदी समर्पित करून त्या वाक प्रपंचाला विराम देतो.
क्या बात.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
राघव राजा राम पतित पावन राम राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम, जानकी जीवन राजा राम.
पतित पावन सीताराम, जानकी जीवन राजा राम.
हे रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
सियावर रामचंद्र भगवान की जय. जय श्रीराम.
आरती.
या प्रभूच्या प्रांगणामध्ये जय श्रीरामाच्या घोषणेने सगळं मंदिर दुमदुमून गेलंय. रात्रीही स्वामीजींनी शेवटी जय श्रीराम करून शेवट केला आणि तुम्ही आज तेच केलं. आनंद आहे. आज आपण सर्वांनी.